नमस्कार मंडळी, Sujata's Home Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण इथे बघणार आहोत अंड्यापासूनची एक आगळी वेगळी आणि भन्नाट अशी रेसिपी. ही रेसिपी तुम्हाला खूपच जास्त आवडणार आहे. एखाद्या स्टॉलवरती जशी पावभाजी मिळते त्याप्रमाणेच इथे मी अंड्याची रेसिपी बनवलेली आहे. तर या रेसिपीसाठी लागणारं साहित्य बघूया. इथं मी तीन अंडी उकडून घेतलेली आहेत. त्यामधला पिवळा भाग मी हा असं सेपरेट करून घेणार आहे. तर इथे पिवळा भाग सेपरेट करून घेतलेला आहे. या रेसिपीसाठी लागणारं साहित्य बघूया. इथं मी एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक चमचा आले लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरे, पाऊण चमचा लाल तिखट, लाल तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता, अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बटर. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी एका तव्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम केलेलं आहे. यामध्ये एक चमचा बटर घातलं. बटर गरम झाल्यानंतर यामध्ये जिरे घालायचे आहेत. आता जिरे तडतडले की यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतताना आपल्याला याचा कलर वगैरे काही चेंज करून घ्यायचा नाही. कांद्याला गोल्डन कलर किंवा ब्राऊन कलर असा आणायचा नाही आहे, फक्त याला थोडा वेळ परतायचा आहे. आता इथं कांदा पूर्णपणे मऊ झालेला नाही, तेवढ्यातच आपण आले लसूण पेस्ट घालूया. आले लसूण पेस्ट पण कांद्यासोबत चांगली परतून घ्यायची आहे. आले लसूण पेस्ट चांगली परतली गेली की याचा मस्त सुगंध घरभर पसरतो. आता यामध्ये आपण घालूया टोमॅटो. टोमॅटोसुद्धा चांगला परतून घ्यायचा आहे. आता टोमॅटो मऊसर होईपर्यंत परतायचा आहे. टोमॅटो मऊ झाला. आता आपण यावरती घालूया मीठ आणि जे काही पावडर्ड मसाले घेतले होते ते आपण यामध्ये घालून घेऊया. आता हे सर्व मसाले आपण कांदा टोमॅटोमध्ये एकजीव करून घ्यायचे आहेत, चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाले कांद्यामध्ये चांगले एकजीव झालेले आहेत. आता अंड्याचा पिवळा भाग यामध्ये घालायचा. आता हा आपल्याला कांदा टोमॅटोमध्ये चांगला मॅश करून घ्यायचा आहे. तर यासाठी मी इथं मॅशरचा वापर केलेला आहे. पूर्णपणे मॅश करून घ्यायचा आहे. आता यामध्ये अंड्याचा जो पांढरा भाग आहे तो मी किसून घालणार आहे. तुम्ही हवं तर याचे छोटे छोटे काप करून सुद्धा घालू शकता. तर अंडं मी यामध्ये किसून घेतलेलं आहे. हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी एक चमचा बटर अजून घातलं. आता इथं मी एक वाटी पाणी घालणार आहे. सुरुवातीला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं.
उरलेलं पाणी नंतर घालायचं. आता यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला चांगली उकळी काढून घ्यायची. आता इथे तुम्ही बघू शकता आपली रेसिपी किती छान आणि झणझणीत अशी दिसत आहे. रेसिपी बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आता शेवटी मी एकदा हलवून दाखवते. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघा, एकदम पातळ ठेवायची नाही किंवा एकदम दाटसरसुद्धा ठेवायची नाही, अगदी थोडीशी फ्लोवी अशी ठेवायची आहे. शेवटी यावरती लिंबू पिळल्यावर ही चवीला अजूनच भन्नाट लागते. तर इथं रेसिपी तयार आहे. आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथं आपण ही अंड्याची रेसिपी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता या रेसिपीला नाव काय द्यायचं तर तुम्ही कमेंटमध्ये नाव सुचवा. रेसिपी कशी वाटली ते सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.